नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव आर्यन नरेंद्र लोनबले. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार. त्या पुस्तकाचे नाव आहे एलियन आला स्वप्नात. त्या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर सु सुरेश सावंत. या पुस्तकाचा मुखपृष्ठ शा छान आहे आणि ह्या पुस्तकात एकूण एकोणतीस क कविता आहेत. ते डायनासॉरची बहीण, वाघाची डरकाळी, पेंग्विन दादा, मामाच्या मळ्यात, जिराफ दादा, एक शिंगी गेंडा अशा वीस क अशा वीस क ए एकोणतीस कथा आहे कविता आहेत. मला त्यामधली एक आवल आवडली, ती आहे असूनही नसून सार सारखेच. घड्याळाची काठी कुणालाच टोचत टोचत नाही आणि डोळे असूनही ही सीताफळ वाचत नाही. आणि ह्या पुस्तकाच्या आत एक छान छान चित्र आहे हे. धन्यवाद.